तर मित्रांनो हे बघा, बाबा बनवत आहेत चहा आणि किचनचा हाल काय झालेला आहे ते पहा आधी.
अरे
तेच ना, किती अवघड आहे. आणि चहा तुमच्या पुरता बनवता का तुम्ही?
हो, नाही म्हणलं ना.
बनवा. कोण नाही, मी पितो.
पहिलेच काही सापडलं नाही इथं.
आधीच आम्हाला आहे ना काही सापडत नाही, म्हणजे इतकं अवघड आहे का की साखर वगैरे कुठे, साखर तर माहित असेल ना तुम्हाला. आणि जे जिथं ठेवलं ते तिथंच राहणार आज, असं आहे ते. आज किती वर्षानंतर चहा बनवताय बाबा तुम्ही?
Two thousand years later.
हम्म.
हॉस्टेलला असाल तेव्हा बनवलं असणार ना तुम्ही?
तीस तीस वर्ष, तीस पस्तीस वर्ष.
तीस पस्तीस वर्षानंतर नाही? हं? तीस पस्तीस वर्ष आधी तुम्ही कंटिन्यू म्हणजे चहा विकला असता तर पंतप्रधान झाले असते तुम्ही.
ये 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 अच्छा ये अच्छा.
चहा विकत विकत. काय माहित कसा होते आता, हं?
पाहू आता.
जसा झाला तसा.
जसा झाला तसा नाही, चांगलाच होता.
हा, चांगलाच होते का?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
कारण आईने जर चहा बनवला तर मग तर आपल्याला त्याच्यात दहा चुका दिसतात, असं गोड नाही झाला, चांगला नाही झाला, त्याच्यात अद्रक पाहिजे पाहिजे. आज कसा होते बघू आता. हे बघा साखर,
आणि साखरही बराबर मापाचीच ठेवली तुझ्या आईने ते.
आईने सगळ्या गोष्टी अशा जेवढ्या लागते तेवढ्याच ठेवलेल्या आहेत. हे बघा याच्यात आहे ना, तिचा विषय कसा आहे माहित आहे का, की जास्त जर ठेवली तर हात मोकळ्या हाताने आपण टाकतो, तर जास्त खर्चिक नको व्हायला काम असं,
सही पकड़े हैं.
त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी व्यवस्थित. आणि हे पसारा सगळा आमचा आहे, हे आम्ही करून ठेवलेला आहे कालपासून. हे बॉटल इथंच बॉटल पण पाणी वगैरे काही भरलं नाही त्याच्यात. आता ते सगळं साफ करावं लागणार.
तेव्हा राहिले नाश्ता नाश्ता करायचा
कशाला काहून?
तर तुझी आई घरी नाही म्हणून
अच्छा, आई घरी नाही म्हणून मोठे बाबांना बोलवलं म्हणतात नाश्ता करायला. तर आता चहा बनणं सुरू आहे बघा, किती वेळ लागते काय माहिती नाही.
म्हणून तर लोक तुझ्या आईच्या हातचा चहा प्यायला.
हो खरंच आईच्या हातचा चहा प्यायला आहे ना इतके म्हणजे माझे मित्र वगैरे सगळे असं, आणि आमचे नातेवाईक सुद्धा.
आशिष.
हो, आशिषही येते, आशिषला तर खूपच आवडते ते. आशिष वगैरे चहा प्यायला येतात असं की स्पेशल खूप छान.
काय हं? तर सगळे चहा प्यायला येतात एक- आणि खरंच आईच्या हातचा चहा खूप चांगला लागतो, गोड असतो एकदम. आता बाबाच्या हातचा एकदम अति गोड झाला की काय काय माहित.
साखरच नव्हती गोड कुठून करा.
मग टाकायची ना साखर याच्यात असेल ना इकडं.
कुठं आहे साखर? सापडत नाही. कुठं शोधू आता मी?
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है।
ते या शोधायचा कंटाळा हं?
एक डब्बा आहे, एक डब्बा आहे रे शोधा.
हो, ते विचारून घ्यायचं.
ते फोन लावा लागल तुझ्या आईला, मग म्हणलं
हो, फोन लावायचा मग विचार, इथं आहे हे पहा, हे उघडा ते उघडा, त्याच्यापेक्षा जाऊ दे आजच्या दिवस.
नाही नाही तिकडे जाऊन ठेवून घ्या म्हणून तिथं धिंगाणा करू नका.
हो हो, ते आहे. आई म्हणते सरळ सरळ
कमी करा हात.
करा ना, बंद करा ना.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
आई सरळ सरळ म्हणते तुम्ही बाहेर जाऊन पिऊन या, इथं काही धिंगाणा करू नका, उद्यापासून पिया, उद्यापासून मी बनवते असं. टाका ना, टाका ना,
ते घालायला गेलं पाहिजे ना.
गाळल्या जाते ना, तुम्ही भरा तरी ना. हा बस झालं, बस झालं. गाळायलाच इतका वेळ लागायला आपल्याला.
रुको जरा, सबर करो.
वर करा ते भरून सांडेल खाली. हा जरा जास्तच झाला चहा, तेवढा राहू द्या तिथं. बा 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 सांडते सांडते सांडला.
काळीला टी स्टॉल टाकावं.
हो, टाकू शकतो आपण टी स्टॉल.
अरे वा, गुड आयडिया.
हो आता मी रिकामा.
नाव काय? हो, तुम्ही रिटायर झाले आणि मी रिकामा जाऊ, हे रिकामी कामच आहे.
हा
हो येस. नाव काय द्यायचं?
काय नाव देणार रिकाम टेकडे बापले टी स्टॉल.
रिकाम टेकडे बापले कस टी स्टॉल.
खत्म.
बाबा मल्टीटास्क सुरू आहे, एकीकडे पाणी गरम होत आहे, एकीकडे चहा झाला. एकदम फास्ट काम आहे बाबाचं. आज हे रूप पाहायला भेटलं. आणि चहा कप इतका फुल भरलेला आहे की बाबा चालत कसे आहे बाय हळूहळू. ते लाईट काऊन नाही लावला? ते लाईट तर लावायचा कमीत कमी. आणि बेड वगैरे उचलते आई, त्याच्यानंतर चहा वगैरे असं असते. आणि त्याच्यानंतर आणखी एक काम असते आई मागे, जे रोजीनं खराब केलेलं असते ना पोर पोर्च रात्री आता पावसाळ्यात, तर हे धुवायचं. आजी सगळे कामं करून बघू आपण, हे सगळे काम करतो आजी, बघू ना कसा किती त्रास होते काय.
शाबाश बेटा.
जमला नाही,
अ? नाही जमला?
कमी झालं साखर, कमी साखर.
साखर कमी झाली. अच्छा,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ते मलाही वाटलं साखर कमी झाली आज, जरा जास्तच कमी झाली साखर.
तर मित्रांनो चहा पिऊन झालेला आहे आमचा आणि आई जे जे कामं करते ना ते सगळे कामं आज आपल्याला करायचे आहे आणि सगळे कामं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू आपण, ठीक आहे. आधी तर बेड उचलतो, त्याच्यानंतर किचन स्वच्छ करू आणि त्याच्यानंतर बाहेरचं हे धुवून काढू. आणखी एखाद दोन काम असतील हे बघा. बाबाचे बाबाचे आज वेले बघा, आई पाणी काढून देत असते रोज बाबाच्या आंघोळीला. हिने तर सगळं म्हणजे आतंक रे काय ग हे, हा रोजच्या रोज तुला कळत नाही का?
हम कुत्तों से बात नहीं करते.
बघा कशी करते ती. हो तिला जसं जसं रागावलं ना तसं एकदम शांत. आता बघा, हा हे रोजच्या रोज खराब करा, तुला दाखवू का तुला? हा थांब ग तू, थांब बरं इकडे बरं. हे बघा आता हे सगळं साफ करायचं आपल्याला.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
चला तर एक काम आटोपलेलं आहे आपलं, आता दुसरं काम करू लवकरात लवकर, किचन स्वच्छ करू. हे बघा बाबाची तयारी झालेली आहे आणि आता बाबा चालले परत. आणि कालचाच शर्ट आहे कारण आमच्याकडे शर्ट पण नाही आणि देणार पण नाही कोणी. आई नसल्यावर किती वेळे होते बाबा, हो अवघड होऊन जाते परिस्थिती. काल काय खाल्लं मग तुम्ही सासरी?
कोंबडे कापले होते मामा.
कोंबडं कापलं होतं का? त्या कोंबड्याची निशाणी आहे शर्टवर.
हा.
वा परत येणार आहे की काय तुम्ही?
हा?
परत येता की काय? बघा तर मित्रांनो बाबा चाललेत आता मोठे बाबाच्या घरी नाश्ता करण्यासाठी. त्यांना माहिती आहे ना की इकडे कोणी नाही आज, म्हणून तर नाश्त्यासाठी बोलवलं मोठ्या बाबाच्या इथे. पण आई घरी नसले ना तर मग असे एवढे वांदे होतात सगळे कामाचे वगैरे असे. आणि हे कामं आहे ना अवघड असतात बरं, असं वाटतं म्हणजे जिम वगैरे केण्या करण्यापेक्षा अवघड असते काम, कारण याच्यात आहे ना कंटाळा येतो ना माणसाला खूप. आपण जिममध्ये असे खूप सामान वेट वगैरे उचलतो तेव्हा कंटाळा येत नाही, पण हे अशी कामं करताना का कंटाळा येत असेल हे कमेंटमध्ये कळवा तुम्ही मला.
अच्छा।
बाबा आले आता नाश्ता वगैरे करून मोठ्या बाबाच्या इथून आणि आता चालले आईला घ्यायला. आज आणा आता <laughs> सोबतच
हम्म. आणावं लागते का?
आणावं लागते, नाही तर काही खरं नाही ना.
बस हवा निकल गई.
हे वरचे वरचे काढले होते का तुम्ही? चांगलीच मोठी झाली.
वरचे काढले तर फाटी पाहिजे.
हे काय आलं
कशाला?
हे पण एवढी फाटी आली याला.
हो,
एकाच याला एवढी फाटी.
म्हणजे एका एका याला असं जास्त येतात, नाही तर येत नाही का असं सहसा?
नाही, एकच अशी वाटते म्हणजे.
हो का, एकच येते असं.
एकच येते असं.
आणि छाटलं तर मग त्याला फाटे फुटतात असं फांटे.
बीस रुपए दोगे तो एक राज की बात बताऊं?
हे हे आहे ना, हे हे अशी खोडली याला आता इथून इथून हे फाटे काढ.
हा हा, अच्छा अच्छा, म्हणजे इथून आता ते वाढत नाही, तिथून लॉक होऊन जाते त्याचे.
हम्म तिथून ला फाटे आणि तिकडं फाटे.
अच्छा, असं आहे ते ना. वा,
Congratulation, congratulation, great successful person.
thank you sir, thank you sir. तर मित्रांनो हे पोर्च आहे ना धुवायचं आहे आपल्याला, पण ही आहे ना परत येणार याच्यावर, आणि तिला बांधायची साखळी आहे ना दादूने हरवली. आता तर दादू येईल, त्याला विचारू आपण साखळी कुठे आहे. आता थोड्या वेळात येईल तो, त्याच्यानंतर धुणार आहे. ठीक आहे. तर भाई दादू आलेला आहे बघा,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे बघा दादू आला.
ए, माझं कोणी पाहिजे?
ए काय भेटलं, काय भेटलं? दाखव.
कोणी पाहिजे? कोणा पाहिजे?
बोनीफाईड, बोनाफाईड, बोनीफाईड म्हणलं, बोनीफाईड कसं काय? आणि दुसरी गोष्ट, ते जाऊ दे, ते साखळी कुठं फेकली ते सांग.
ए, माझं कोणा पाहिजे तुम्हाला?
रोजीची, रोजीची साखळी कुठं आहे ते सांग.
तिकडे रोजीला बांधलं होतं त्या- त्या- त्यांच्याच गेटला, ते म- ते यांच्या जे
कुठे? कोणाच्या? हा? कोणाच्या गेटला सांग आधी लवकर.
अं,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ए- यांच्या गेटाला
ते साखळी आणून दे आधी मला.
कुठे आहे मला का मग?
मला काय माहित, म्हणजे तू तिथं बांधून ठेवली ना, हरवली ना साखळी आता.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
हा ए थांब रे, तू सांग रे लवकर साखळी कुठं आहे.
मम्मी,
हे बघा इथं बांधून ठेवलं होतं तिनं ते. सगळं शोधून आलो मी तिकडून, माहित आहे का? ब्लू आहे ना, चालते येतो. हे बघा साखळी. अच्छा ये कपडे गिपडे चेंज करून. तर मित्रांनो दादू आपली ही मदत करायला आला.
अरे वा, हा, मदत कर.
मदत करणार आहे की नाही तू ते सांग. हा करतो का? गाडी घ्यायला आला की काय तू? हळूहळू सोड सोड सोड. ते झाड ना तू तिकडून आण ना, असं घासायचं नाही ये ना असं असं.
तू हसलं ना, मी पडलो ना.
दादू आता खूप जोरात पडला मित्रांनो, एकदम भयंकर. ते आलं नाही, आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही. तर मित्रांनो दादूने खूप मदत केली आणि दादू मध्ये पडला पण इतक्या जोरात पडला. कसं वाटलं भाई? दादूला तो वरतून चिडवतो चिकू, काय म्हणतो हम ते बघा, तो तिथून चिडवतोय तो त्याला एकदम वरतून.
सगळे जेवढे बी पत्र आहे ते काढून टाकू.
कोणी टाकले?
मी पाणी जायला पाणी नाही जायत त्यात काढू का?
काऊन? ठीक आहे, जाऊ दे. आई आई घरी नाही ना बे, मला जेवण नाही दादू. हा मी नाही खाऊ शकत, मला आणून दे ना, तुझ्या घरून आणून दे ना.
तू बनवून नाही खाऊ शकत.
हा मला जेवायला नाही, मला भूक लागली, मला चक्कर येत आहे.
तू असं बोलत होता ना याला आहे ना,
तू काही आणणार आहे का? ला
माझ्याकडे तर काहीच नाही आहे.
का घरून आण ना. घरी काय जेवला तू? तर मित्रांनो हे बघा, हे काम पण झालं, एकदम स्वच्छ झालं सगळं. आणि दादूने खूप मदत केली, दादू पडला पण त्याच्यावर जबरदस्त. हे बघा, कशाची पेरणी करत आहे का तू?
त्यांची पेरणी करतो मी. अबे यांना फेक, काहीच कामाची नाही.
<laughs> चालते, ठीक आहे.
हे नाही, हे नाही पाहिजे मला, हे वाला पाहिजे.
चला तर आजचा असा हा आपला ब्लॉग. लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.
लवकरच भेटू एक नवीन व्हिडिओ.
आणि हो, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब. ठीक आहे, पाहिजे तर घेऊन घे, दुकानच आहे आपली, दुकान आहे.
<laughs> ठीक आहे, चला. दुकान आहे का हे? कितीला विकत आहे मग? पैसे किती घेत आहे?
Hundred rupees,
hundred rupees म्हणजे किती?
hundred rupees, hundred rupees.
हा ठीक आहे, चला.